बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. रामनवमी निमित्त रात्री रामलल्लांच्या मिरवणुकीतील एका भगवाधारी तरुणाने सटाणा रस्त्यावरील डॉक्टर बाबा पेंढारकर यांच्या दुसऱ्या फ्लॅटवरील भाडेकरूच्या घरातून एक मिनिटाच्या आत 64 हजार रुपये किमतीचे दोन आयफोन सीताफीने चोरून नेले. 48 तासात अल्पवयीन चोराचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले आहे. रामनवमीला रामनगर भागातून रामनवमी निमित्ताने सजवलेल्या रथातून राम, लक्ष्मण, सीता व हनुमानाची सजीव देखाव्यांची मिरवणूक डीजेच्या तालावर सटाणा रस्त्यावरून हजारो तरुण अंगात भगवा, खांद्यावर भगवा घेऊन नाचत जात असताना मिरवणूक गुरुकृपा मॉलजवळ आली. त्याच वेळेला खांद्यावर भगवा ध्वज घेऊन एक 13चा तरुण जवळ पेंढारकर यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर गेट उघडून वरती सीताफीने चढला. त्याने भाडेकरू सुकापूर येथील कर्मचारी असलेल्या अंजली जगन्नाथ रणधीर यांच्या घरात शिरून ॲपल आयफोन 40 52,000 रुपये किमतीचा व दुसरा नार्जी 50 12,000 रुपये किमतीचा मोबाईल एक मिनिटात शिताफीने चोरून पुन्हा खाली उतरून गेट लावून खांद्यावर भगवा ध्वज घेऊन पुन्हा हा तरुण या मिरवणुकीत सामील झाला. यावेळी गॅलरीतून ही मिरवणूक पाहण्यासाठी ज्या महिला उभ्या होत्या, त्याच वेळेला एक मिनिटात ही चोरी करून सदर तरुण पसार झाला. या घटनेची माहिती रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांना पेंढारकर यांनी दिली. त्या असता अगदी कमी वयाचा हा मुलगा एक मिनिटात सर्व लोकांसमोर चोरी करून कसा जात आहे हे पाहून अचंबित झाले. संशयित चोराची गोपनीय माहिती चहा व्यावसायिकाकडून मिळाली आणि पेंढारकर यांनी त्यांचे मिशन सुरू केले. एका मुलाच्या मदतीने पेंढारकर संशयिताच्या घरी पोहोचले व मला दुकानावर कामगारांची आवश्यकता आहे, तर तू येशील का असे विचारले असता त्याने 200 रुपये रोज देणार असाल तर येतो असे सांगितले व पेंढारकर यांनी त्याला होकार देऊन आपल्या दुकानावर आणले व बाजूला जाऊन पोलिसांना सर्व माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ पेंढारकर यांच्या दुकान गाठले व संशयिताला तुझ्या विरोधात तक्रार असल्याचे सांगून पोलीस ठाण्यात संशयिताला आणले. त्याला पोलिसी खाक्यात दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली व चोरी केलेले आयफोन त्याने मित्राच्या घरून आणून दिले. डॉक्टर बाबा पेंढारकर यांनी समय सूचकता दाखवून चोराला मोठ्या शिताफीने पोलिसांच्या स्वाधीन केल्याबद्दल लोकक्रांती सेना व लोकक्रांती उद्योजक सेनेकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.